राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
शिरोळ तालुक्यात पुन्हा एकदा राजकारणाची प्रचंड धग पेटली आहे. निवडणूक येते की ज्या पक्षांची हवा जड त्यांच्याकडे झेपावणारी महारथी अशी ओळख पटकावलेले माजी आमदार ulhas patil पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. वाऱ्याच्या दिशा जशा बदलतात तशी पक्षांची पताका बदलण्यात नाव काढणारे पाटील आता थेट शिंदे गटाचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हातात हात घालून उभे ठाकले. आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका उंबरट्यावर असताना या राजकीय बंदोबस्तामुळे सगळीकडे कुजबूज, चर्चा आणि संतापाचा स्फोट दिसू लागला. कोल्ह्याचा रंग रोज बदलतो, पण पाटलांचा पक्ष तासागणिक. दोन हजार चौदा मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेत अन्याय झाल्याचा आरोप करत पाटलांनी बाहेर पडून शिवसेनेत उडी घेतली. त्यातही उद्धव ठाकरे यांच्या गटाची शान मिरवत आमदारकी मिळवली. महाराष्ट्रातील मराठा व बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी त्यांना खांदे दिले, जमेल तितका पाठिंबा दिला आणि त्याच कार्यकर्त्यांना नंतर वाऱ्यावर सोडल्याचा आरोप त्यांच्यावर झळकला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतदारांनी त्यांना दरारा दाखवला आणि पाटलांनी पराभवाची चव चाखावी लागली. यड्रावकरांची शर्यत, पाटलांचा धक्का. दरम्यान अपक्ष म्हणून विजय झालेले डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये पाठिंबा दिला, शिवसेनेत दाखल झाले आणि पुढे आरोग्य राज्यमंत्री झाले. नंतरच्या चुकचुकाटात यड्रावकरांनी शिंदे गटाची पताका खांद्यावर घेतली आणि स्वतःचा राजकीय किल्ला मजबूत केला. याच पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस मध्ये उल्हास पाटलांनी पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नावाची नौका पकडली, पण मतदारांनी पुन्हा एकदा त्यांना धडा शिकवत दणदणीत पराभव केला. आता पुन्हा एक कोलाटी उडी, कार्यकर्त्यांचा संताप. स्वाभिमानीचा झेंडा नुकताच उचललेले पाटील आता थेट त्याच पक्षाच्या विरोधात उभ्या असलेल्या यड्रावकरांसोबत हातमिळवणी करताना दिसतात. या हालचालीनं कार्यकर्त्यांमध्ये लिटरल स्फोट झाला. गावागावात एकच चर्चा, सत्ता मिळवण्यासाठीच कोलाट्याच्या उड्या मारणारे नेते. मराठा आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी तर उघडपणे संताप व्यक्त करत इतक्या वेळा पक्षबदल करून नेमकं कोणाचा विश्वास मिळवणार असा सवाल थेट पाटलांच्या दिशेनं झाडला. लोकांचा सवाल, सत्ता की समाज? उल्हास पाटलांची ही नवी राजकीय चाल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काय उलथापालथ करते याकडे साऱ्यांचे डोळे लागले. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट, वारंवार पक्षबदल करून त्यांनी स्वतःच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उभं केलं. आज जनता विचारू लागली, शिरोळच्या राजकारणात बदलतोय पक्ष की चेहरा आणि ही सत्ता लालसेची धाव की समाजासाठीची चाल?
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.